स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
हाताची पाच बोटं एकसारखी नसली तरी जेवण करताना सर्व बोटं एकत्र येऊन मुखात जातात. त्या बोटांप्रमाणे वीरशैव लिंगायत समाजातील विविध जाती धर्म असले तरी सामाजिक कार्यासाठी सर्वांनी मतभेद बाजूला ठेवून एकत्र यावं असं आवाहन वस्त्रोद्योग महासंघाचे अध्यक्ष अशोक स्वामी यांनी केलं. नियोजित वीरशैव लिंगायत उत्कर्ष मंडळाच्या वतीनं आयोजित समाज बांधवांच्या व्यापक बैठकीत ते बोलत होते. समाजातल्या महिला भगिनी आणि मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन आणि छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या प्रतिमा पूजनानं या बैठकीला प्रारंभ झाला. सुरुवातीला बाळासाहेब पाटील यांनी लिंगायत समाजातील विखुरलेल्या समाज बांधवांना एकत्र आणून त्यांना एकसंघ करणं, त्यांची उन्नती साधणं आणि प्रत्येक घटकाचा विकास साधण्यासाठी या बैठकीचं आयोजन केल्याचं सांगितलं. विजय हवळे, गजानन आंबी, शिवपुत्र चौगुले, भानुदास तासगावे, अण्णासाहेब शहापुरे यांनी समाजाच्या मजबूत बांधणीसाठी संघटनेची गरज व्यक्त करत संघटनेनं विविध शासकीय योजनांचा लाभ मिळवून देण्याबरोबरच समाजाच्या विकासासाठी प्रयत्न करण्याची अपेक्षा व्यक्त केली. तसंच समाजाची उत्कृष्ट आणि सर्व सुविधांनी युक्त मंगल कार्यालय उभारण्याचा मनोदय व्यक्त करण्यात आला. वस्त्रोद्योग महासंघाचे अध्यक्ष अशोक स्वामी यांनी सध्या लिंगायत समाजात संघटना कार्यरत आहे, मात्र त्यांचं कार्य मर्यादित आणि शिक्षण संस्थेसाठीच सुरू असल्याचे दिसून येतं. याबाबत समाज बांधवांनी वारंवार आपली कैफियत मांडली आहे. जुन्या मंडळाच्या निवडीवेळी समाजातील युवक आणि प्रतिष्ठितांना डावललं. समाजातल्या मुलींना उच्च शिक्षणासाठी जातीच्या दाखल्याची आवश्यकता आहे, मात्र मंडळाकडून यासाठी प्रयत्न होताना दिसत नाहीत. त्यामुळं नवीन वीरशैव उत्कर्ष लिंगायत संघटना स्थापनेचा विचार पुढं आला. त्यामुळं समाजाअंतर्गत असलेल्या विविध विभागांनी आपल्याकडं जमा होणारा निधी केवळ शिक्षण संस्थेकडेच जमा न करता समाजाच्या विविध उपक्रमांसाठी, विकास कामांसाठी वापरूया. समाजाच्या सर्वांगीण विकासाबरोबरच समाजातील युवक, महिलांसाठी उद्योग व्यवसायासाठी शासकीय आवश्यक ते प्रयत्न नवीन मंडळाच्या माध्यमातून करण्याची ग्वाहीही त्यांनी दिली.
बैठकीला माजी उपनगराध्यक्ष अलका स्वामी, शिवगोंड पाटील, रिपीट, बैठकीला माजी नगराध्यक्ष अलका स्वामी, शिवगोंड पाटील, इचलकरंजी पॉवरलूम असोसिएशनचे माजी अध्यक्ष राजगोंड पाटील, माजी नगरसेवक प्रकाश पाटील, वीरशैव बँकेचे संचालक सुनील पाटील, शिवबसू खोत, सुनील तोडकर, सुकुमार पाटील, स्मिता तेलनाडे, सारिका तेलनाडे, बाबू पेनोरी, शशिकांत नेजे, सदा मलाबाते, नागेंद्र पाटील, भारत मुरदुंडे, सुप्रिया मजले, गीता कुरुंदवाडे, सुवर्णा स्वामी, उषा दरिबे, संजीवनी उर्णे, सविता हिंगमिरे, अमृता पाटील, स्वाती पाटील, विलास पाटील, दर्याप्पा परीट, प्रवीण पाटील, अरुण कुंभार, विठ्ठल तोडकर, सचिन पाटील, सुशांत कोटगी, रमेश चनविरे, महादेव बन्ने, अनिल चचडी, सुभाष घुणकी, प्रशांत बुड्ढे पाटील, अनुप शेटे, राजू तेरदाळे, ॲडव्होकेट किशोर हावळे, सचिन कोरे, राजू कोरे, दीपक स्वामी, शंकर बिल्लूर, सचिन पाटील यांच्यासह समाजबांधव उपस्थित होते. बैठकीचं सूत्रसंचालन शिवकुमार मुर्तुले यांनी केलं, तर उमेश पाटील यांनी शेवटी उपस्थितांचे आभार मानले.